नमस्कार शेतकरी मित्रांनो, 15 ऑगस्ट 2025 भारताचा स्वातंत्र्य दिवस आणि महाराष्ट्रात भयंकर पाऊस. महाराष्ट्रातील बरेच जिल्हे या दिवशी पावसाने झोडपणार आहेत. तुमचा जिल्हा या यादीमध्ये येतोय का, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या जिल्ह्याचा दररोज हवामान अंदाज, नवीन हवामान अंदाज, खरा हवामान अंदाज ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. तुमच्या फायद्याची गोष्ट आहे. सर्वप्रथम आपण पुणे जिल्ह्याचा पाहू. पुणे जिल्ह्यात दिवसभर ढगाळ वातावरण, अनेक वेळा थेंबावार ढगछाया म्हणजे शावर जाणवेल. सकाळी सुरुवातीपासून थोड्या प्रमाणात आणि संध्याकाळी पुन्हा काही पावसाळी तास अपेक्षित आहेत. संध्याकाळी 5 ते 7 दरम्यान पुन्हा पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुरुवातीला मध्यांतापासून ढगाळ वातावरण, थेंबवार ढग, शावर्स दुपारी 1 ते 1 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत अधूनमधून अनेक वेळा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढे आपण सातारा जिल्ह्यामध्ये सकाळी पहाटेपासून ढगाळ वातावरण, सकाळी 5 ते 6 वाजता हलका पाऊस, शावर्स अपेक्षित आहेत. दुपारी सूर्यमुखी, तापमान 25 ते 26 डिग्रीपर्यंत वाढ. दुपारी 1-2 वाजे तरी मैलविणारे पाऊस, रेन राहतील. सायंकाळी पुन्हा ढगाळ वातावरण, संध्याकाळच्या तासात 4 आणि 6 वाजता थोडा पाऊस राहील. नंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, पहाटे 3-4 वाजताच हलका पावसाचा अंदाज. दुपारी तापमान 26 डिग्रीपर्यंत जाईल. 1-2 वाजताच थेंबाविषयी पाऊस, शावर स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी जाणवेल. मध्यांतानंतर 3 वाजता तापमान झपाट्याने वाढून सुमारे 28 डिग्रीपर्यंत परंतु वातावरण हे ढगाळ राहील. सायंकाळी संध्याकाळच्या तासात 4 आणि 5 वाजता पुन्हा थोडा पाऊस, नंतर ढगाळ वातावरण सुरू राहील. नंतर पुढील जिल्हे रायगड जिल्ह्यामध्ये रात्रीच्या पहिल्या तासात म्हणजे पहाटे 1 ते 5 दरम्यान सतत पाऊस, मुसळधार पाऊस आणि ढगाळ वातावरण. दुपारी 1-2 वाजता पुन्हा पावसाची शक्यता. संध्याकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत परत पावसाच्या लहरी आणि ढगाळ वातावरण कायम राहील. तापमानाचा प्रवास पाहायला गेलं तर 24 डिग्री ते रात्री 29 डिग्री पर्यंत, दुपारी 29 डिग्री राहील अशा स्वरूपाचा. नंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पहाटे 1 ते 5 दरम्यान थोडा ते सतत पाऊस आणि ढगाळ वातावरण. दुपारी 1-2 वाजेपर्यंत पावसाची तीव्र लांब कडा, तापमान सुमारे 27 डिग्री सेल्सिअस. दुपारी 3 वाजता तापमान वाढून सुमारे 28 डिग्री सेल्सिअस, परंतु ढगाळ वातावरण टिकून राहील. सायंकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत पुन्हा पावसाची शक्यता. रात्री 7 ते 11 दरम्यान वाजता दरम्यान पावसाच्या लहरी, रेन वेळोवेळी, तापमान सुमारे 24 ते 25 डिग्री सेल्सिअस. तापमानाचा प्रवास हा सकाळी 23 डिग्री ते दुपारी 28 डिग्रीच्या दरम्यान राहील. पुढे आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहाटे 1 ते 5 दरम्यान सतत पाऊस, रेन, ढगाळ वातावरण. सकाळी 8 ते 12 वाजेपर्यंत पावसाचे खंडित स्वरूप. दुपारी 12 ते 1 वाजता मजबूत पावसाची शक्यता. दुपारी 2 ते 3 वाजेपर्यंत क्लाउडी, नंतर संध्याकाळी 4 ते 7 वाजेपर्यंत पुन्हा पावसाच्या लहरी. रात्री 10 ते 11 वाजेपर्यंत पाऊस सुरू राहण्याची शक्यता, तापमान कमी होऊन 24 ते 25 डिग्री सेल्सिअस. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रात्री म्हणजेच पहाटे 4-5 वाजेपर्यंत हलका पाऊस आणि ढगाळ वातावरण. दुपारी 2 ते 3 वाजाच्या दरम्यान पावसाचे पुनरागमन आणि तापमान 25 ते 26 डिग्री सेल्सिअस. सायंकाळी 5 ते 8 वाजता दरम्यान आम्लत्व कमी झाला तरी शॉवरची शक्यता. रात्री पुन्हा शॉवर, तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअस. सांगली जिल्ह्यामध्ये रात्री 3 ते 4 वाजांच्या दरम्यान हलका पावसाचा झोका, ढगाळ वातावरण. सकाळी व दुपारी साधारणतः ढगाळ पाऊस दुपारी 3 ते 4 वाजता पुन्हा पावसाची शक्यता, तापमान 24 ते 25 डिग्री सेल्सिअस. सायंकाळी 7 ते 8 वाजता शॉवर्स, थेंबाविषयी पाऊस, नंतर पुन्हा ढगाळ वातावरण व तापमान 22 ते 23 डिग्री सेल्सिअस. पुढील आपण जिल्हे पाहायला गेलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये सकाळपासून दुपारपर्यंत अधूनमधून ढगाळ वातावरण, काही ठिकाणी हलक्या शॉवरचे प्रमाण. दुपारी 4-5 वाजता अचानक पावसाच्या लहरी, 2 तास सोबत ढगाळ वातावरण सुद्धा राहणार आहे आणि काही भागांमध्ये जोरदार पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता आहे. पुढे आपण धुळे जिल्ह्याचा पाहायला गेलं तर या ठिकाणी रात्री सुरुवातीला थंड ढगाळ वातावरण, 12 वाजता शक्यतो थंडरस्टॉर्म, दुपारी 2 ते 3 वाजेपर्यंत हलका शॉवर्स, पुढे पुन्हा ढगाळ वातावरण, संध्याकाळी आणि रात्री परत शॉवर्स, तासांकित पावसाची शक्यता, तापमान 24 ते 26 डिग्रीच्या आसपास स्थिर, उमस जाणवेल. नंतर जळगाव जिल्ह्यामध्ये सकाळी तापमान स्थिर, ढगाळ, मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता नाही. दुपारी 2-3 वाजता हलके शॉवर्स थोड्याच वेळात थांबतील. संध्याकाळी 7 आणि 8 वाजता थंडरस्टॉर्म, हवामानातील अचानक घनदाट बदल महत्त्वपूर्ण आहे. तापमान 24 ते 28 डिग्रीच्या दरम्यान राहील. उपद्रवी उमस उसने अपेक्षित. नंतर पुढे आपण पालघर जिल्ह्याचा पाहायला गेलं तर रात्री 12 ते 5 म्हणजेच पहाटेच्या वेळेस शॉवर्स आणि हलक्या पावसाची शक्यता. नंतर दुपारी 1 ते 4 दरम्यान सतत पाऊस, विशेषतः 1 ते 4 वाजण्याच्या दरम्यान आश्चर्यकारक पावसाळी लहरी. सायंकाळी 5 ते 7 वाजता परत ढगाळ वातावरण, 7 वाजता पुन्हा पावसाची शक्यता. तापमान साधारणतः 24 डिग्रीपासून 29 डिग्री दरम्यान. दुपारी उष्णता उमस अनुभवता येईल. नंतर ठाणे जिल्ह्यामध्ये रात्री म्हणजेच पहाटे 12 ते 5 दरम्यान सतत पाऊस, बरचसे पाऊस आणि ढगाळ वातावरण टिकेल. दुपारी 1 ते 3 दरम्यान अविरत पावसाचे चलन, तीव्र पावसाळी तास. सायंकाळी 4 ते 8 वाजाच्या दरम्यान काही घडामोडी कमी, पण पुन्हा पावसाच्या लहरी, रेन्स आणि शॉवर स्वरूपाचा पाऊस. तापमान अवघ्या 25 डिग्री ते 29 डिग्री दरम्यान राहील. पुढे मुंबई शहर आणि उपनगर जिल्ह्यांमध्ये रात्री पहाटे 1 ते 5 दरम्यान अविरत पाऊस, खूप आर्द्र वातावरण. दुपारी 1 ते 4 वाजाच्या दरम्यान सतत पावसाळी स्थिती, विशेषतः 1 ते 4 वाजाच्या दरम्यान लाक्षणिक पावसाळी लहरी. सायंकाळी 5 ते 8 वाजाच्या दरम्यान शॉवर्स आणि रेन पुन्हा सुरू, सतत बदलणारी हवामान स्थिती. पुढे आपण नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर नंदुरबार या ठिकाणी रात्री 12 ते 3 वाजेच्या सुमारास थंडरस्टॉर्म आणि ढगाळ वातावरण. सकाळी 6 ते 8 वाजता पुन्हा थंडरस्टॉर्म, विशेषतः 6 ते 8 वाजाच्या दरम्यान सतत वादळासारखा पाऊस. दुपारी 9 ते 4 वाजता म्हणजे जो काय दिवसभर 9 ते 4 वाजेपर्यंत मोस्टली क्लाउडी वातावरण, संपूर्ण दिवसभर हा ढगाळ वातावरण. सायंकाळी 5 वाजल्यापासून रात्रीपर्यंत वातावरण ढगाळ राहील, परंतु पाऊस किंवा वादळाची शक्यता या ठिकाणी कमी आहे. नंतर पुढील जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर वाशिम जिल्ह्यामध्ये रात्री 12 ते 6 दरम्यान म्हणजेच रात्रीच्या 12 वाजल्यापासून पहाटे 6 वाजेपर्यंत काही भागात थंडरस्टॉर्मची शक्यता, विशेषतः 1 ते 2 आणि 6 वाजायच्या दरम्यान. दुपारी 2 ते 4 दरम्यान स्पष्टपणे पावसाच्या लहरी, 3-4 वाजता दरम्यान पाऊस, तापमान 26 डिग्री सेल्सिअस. संध्याकाळी 6 ते 10 दरम्यान पुन्हा पाऊस, 6 ते 6 9 6 9 10 दरम्यान पुन्हा पाऊस. तापमान दिवसभर 23 ते 26 डिग्री. पावसामुळे आर्द्र आणि थोडा उमस अनुभवू शकतो. पुढे अकोला जिल्ह्यामध्ये रात्री 12 ते 6 म्हणजेच पहाटेच्या वेळेस मध्यरात्री थंडरस्टॉर्म 12 वाजता आणि सकाळी 4 आणि 6च्या दरम्यान, दुपारी 1 ते 3 दरम्यान शॉवर्स आणि दरम्यान पावसाच्या लहरी. संध्याकाळी 8 ते 10 वाजता शॉवर्स आणि काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. तापमान प्रवास दिवसभरामध्ये 24 ते 28 डिग्रीच्या दरम्यान राहील. दुपारी आणि संध्याकाळी उष्णता उमस जाणवेल. अमरावती जिल्ह्यामध्ये रात्री 12 ते पहाटे 2 वाजेपर्यंत सतत थंडरस्टॉर्म सुरू आणि उच्च थंडरस्टॉर्मचा धोका. दुपारी 1 ते 2 दरम्यान पाऊस, 1-2 च्या दरम्यान पावसाच्या स्पष्ट लहरी. संध्याकाळी 6 ते 10 दरम्यान संध्याकाळी आणि रात्री परत पावसाची शक्यता. तापमान हे 24 ते 28 डिग्रीच्या दरम्यान राहील. पुढे आपण पाहायला गेलं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये रात्री 2 ते 5 दरम्यान सतत पावसाचा झोका, रेन आणि शॉवर. दुपारी 1 ते 2 पुन्हा पुन्हा पाऊस, तापमान 26 ते 27 डिग्री सेल्सिअस. सायंकाळी 4 ते 6 दरम्यान थोडा पाऊस फिरून येतो. रात्री 9 ते 10 दरम्यान शॉवर्स, रात्रीपर्यंत हलक्या पावसाची शक्यता. पुढे वर्धा जिल्ह्यामध्ये रात्री 12 ते सकाळी 4 पर्यंत थंडरस्टॉर्म, अत्यंत सावधगिरीची गरज. दुपारी 2 ते 3 वाजता पावसाच्या तीव्र लहरी, तो तापमान सुमारे 28 डिग्री सेल्सिअस. सायंकाळी 8 ते 10 वाजता पुन्हा पाऊस, शॉवरचा प्रकार, तापमान 24 ते 29 डिग्री सेल्सिअस. उष्णता आणि आर्द्रता दोन्ही जाणवेल. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये रात्री म्हणजेच पहाटे 12 ते 3 वाजेपर्यंत ढगाळ वातावरण आणि झालेले पाऊस शॉवर स्वरूपात. सकाळी 7 ते 10 दरम्यान शॉवर्स, दुपारी 1 ते 2 दरम्यान पुन्हा पावसाची शक्यता. तापमान 27 ते 28 डिग्री सेल्सिअस. सायंकाळी 4 ते 6 दरम्यान परत पावसाच्या लहरी. नागपूर जिल्ह्यामध्ये सकाळी 7 ते 10 दरम्यान शॉवर्स आणि रेन, जमीन थोडी गिळी. दुपारी 2 ते 3 दरम्यान पुन्हा पावसाची संभावना. तापमान सुमारे 29 ते 30 डिग्री. सायंकाळी 4 ते 6 दरम्यान पुन्हा सतत बदलती हवामान स्थिती. रात्री 11 वाजता शॉवर्स, रात्रीपर्यंत हलका पाऊस, तापमान 25 ते 30 डिग्री.
तुमच्या दिवसभराच्या योजना प्रभावित होऊ शकतात. बुलढाणा जिल्ह्यामध्ये रात्री पहाटे 2 ते 5 दरम्यान हलके पावसाचे थेंब, शॉवर्स अपेक्षित. दुपारी 1 ते 3 दरम्यान ढगाळ वातावरण, तापमान सुमारे 26 ते 27 डिग्री सेल्सिअस. सायंकाळी 4 ते 5 वाजाच्या दरम्यान पुन्हा शॉवर, थोडा पाऊस. रात्री पुन्हा ढगाळ वातावरण, पावसाची शक्यता कमी. जालना जिल्ह्यामध्ये दुपारी 2 ते 4 दरम्यान शॉवर्स, पावसाची थोडी लहलाट. सायंकाळी 7 ते 8 दरम्यान थंडरस्टॉर्म, या ठिकाणी सावधगिरी आवश्यक. रात्री 11 वाजता थंडरस्टॉर्म, रात्रीपर्यंत हलका परंतु तडका पाऊस. तापमान साधारण 23 ते 26 डिग्री सेल्सिअस. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर पूर्वार्धात 15 ऑगस्टला पूर्ण पाऊस, ढगाळ वातावरणाचे संकेत, तापमान अंदाजे 24 डिग्री सेल्सिअस, 27 ते 26, 26 ते 27 डिग्री जास्तीत जास्त तापमान राहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी दुपारच्या स्वरूपात हेवी रेनसुद्धा काही जे भागात जिल्ह्यातील अपेक्षित आहे. मुसळधार स्वरूपाचा सुद्धा पाऊस या ठिकाणी अपेक्षित आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे या ठिकाणी. नंतर लातूर जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा दिवसभर राहणार आहे. पुढे नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती राहणार आहे, हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. नंतर भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर राहणार आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा दुपारनंतर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतीसाठी पिकांच्या संरक्षणासाठी योग्य उपाययोजना करा, विशेषतः पावसामुळे होणाऱ्या नुकसानापासून बचाव करण्यासाठी. 15 ऑगस्ट 2025 रोजी बीड जिल्ह्यामध्ये दुपारी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. वारा हा दक्षिण पश्चिम वारा 15 ते 20 किलोमीटर प्रति तास वेगाने राहील. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा दुपारच्या स्वरूपात हलका ते काही भागात मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस अपेक्षित आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये दुपारच्याच वेळेस दुपारी हलका ते मध्यम पाऊस, दुपारनंतर सुद्धा अशा स्वरूपाची परिस्थिती जाणवेल. अशा स्वरूपाचा हवामान अंदाज संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यांसाठी आहे. तुमचा जिल्हा व्यवस्थित ऐकला असेल तर धन्यवाद.